Maruti Chitampalli हे नाव ऐकलं की काय आठवतं? घनदाट जंगल, पक्ष्यांचे किलबिलाट, निसर्गाचं एक अद्भुत विश्व, नाही का? तर आज आपण अशाच एका व्यक्तिमत्वाची गोष्ट जाणून घेणार आहोत, ज्यांनी खरं तर निसर्गाला बोलतं केलं, त्याला एक आवाज दिला.
आणि म्हणूनच त्यांना एक खूप मोठी आणि अगदी सार्थ पदवी मिळाली आहे, मराठी निसर्ग साहित्याचे जनक. पण एक मिनिट, निसर्ग साहित्याचे जनक हे काही साधीसुधी उपाधी नाहीये. म्हणजे हे फक्त एक बिरुद नाही, तर त्यांनी मराठी साहित्यात जो एक मोठा बदल घडवून आणलाय ना, त्याचं हे प्रतीक आहे.
पण इथे एक प्रश्न नक्कीच मनात येतो की एक फॉरेस्ट ऑफिसर म्हणजे वन अधिकारी, तो साहित्याच्या क्षेत्रात इतका मोठा, इतका आदरणीय कसा काय बनू शकतो? काय असेल बरं त्यांच्या या विलक्षण प्रवासामागची गोष्ट?
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ती दडली आहेत त्यांच्या आयुष्यभराच्या कामामध्ये, जंगलातल्या त्यांच्या प्रत्यक्ष अनुभवांमध्ये.
बरं, त्यांच्या आयुष्याकडे एकदा नजर टाकूया, म्हणजे लक्षात येईल की त्यांचा जंगलाशी संबंध किती खोलवर रुजलेला होता. बघा, 1932 साली सोलापुरात जन्म झाला. त्यानंतर त्यांनी वनसेवेत एक खूप मोठी कारकीर्द गाजवली आणि मग त्यानंतर सुरू झाली त्यांची साहित्य निर्मिती. म्हणजे यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, त्यांचं लिखाण हे काही हवेतलं नव्हतं किंवा केवळ कल्पनेच्या भरारीवर आधारलेलं नव्हतं. ते तर जंगलात घालवलेल्या प्रत्येक क्षणाच्या अनुभवातून, त्या मातीतून जन्माला आलं होतं.
आणि खरं सांगायचं तर इथे चित्तमपल्ली यांचं वेगळेपण आपल्याला दिसतं. बघा, त्यांचं ज्ञान हे काही चार भिंतींच्या आतलं पुस्तकी ज्ञान नव्हतं, ते होतं थेट जंगलाच्या शाळेतलं, जिथे प्राणी आणि पक्षी हेच त्यांचे शिक्षक होते. त्यांच्या निरीक्षणातून मिळवलेलं ते अस्सल ज्ञान होतं आणि म्हणूनच याच अनुभवाच्या ज्ञानामुळे त्यांच्या प्रत्येक शब्दाला एक वेगळंच वजन आलं.
तर मग प्रश्न असा आहे की हे सगळे अनुभव त्यांनी शब्दांत कसे उतरवले असतील? सोपं आहे, त्यांनी आपल्या लेखणीतून अक्षरशः अख्ख्याच्या अख्खं रान वाचकांच्या डोळ्यासमोर जिवंत केलं.
त्यांच्या काही महत्त्वाच्या पुस्तकांची नावं जरी पाहिली ना, तरी आपल्याला कळतं. वनवास, पक्षी जगत, रानवाटा, जंगलाचे दिवस, सुपर्णाचा संग. ही नावं ऐकलीत तरी पुरे. अगदी नावांवरूनच कळतं की त्यांचं लिखाण कशाबद्दल असेल. त्यांचं प्रत्येक पुस्तक म्हणजे जणू काही निसर्गाच्या एका नव्या अद्भुत पैलूची आपल्याला होणारी ओळखच आहे.
पण मग त्यांच्या लेखणीत अशी काय जादू होते? तर ती जादू होती दोन गोष्टींच्या मिश्रणाची. एक म्हणजे विज्ञाननिष्ठ माहिती आणि दुसरी म्हणजे साहित्यिक ओढ. म्हणजे बघा, ते शास्त्रीय माहिती इतक्या सुंदर आणि सोप्या भाषेत सांगायचे की ती आपल्याला एखादी रंजक गोष्ट ऐकल्यासारखी वाटायची. आणि यामुळेच काय व्हायचं की निसर्गाचे अगदी क्लिष्ट नियमसुद्धा वाचकांना एकदम आपलेसे वाटायचे.
आणि याच त्यांच्या अद्वितीय लेखनशैलीमुळे त्यांनी एक असा वारसा मागे ठेवलाय जो खरंच चिरस्थायी आहे, म्हणजे पिढ्यानपिढ्या टिकणारा.
खरं तर काय आहे, त्यांनी एक खूप मोठं काम केलं. त्यांनी सामान्य माणूस आणि जंगलाचं ते गूढ जग यांच्यामध्ये एक भक्कम पूल बांधला. विचार करा, ज्या अरण्याची, ज्या जंगलाची आपल्याला भीती वाटायची, तेच जंगल चितमपल्लींच्या शब्दांमधनं आपलं मित्र बनून गेलं. त्यांनी ते अनोळखी वाटणारं विश्व आपल्या अगदी जवळ आणून ठेवलं.
आणि याचा परिणाम काय झाला? तर त्यांच्या कामामुळे असंख्य विद्यार्थी, वाचक, पर्यावरणप्रेमी या सगळ्यांना निसर्गाशी जोडलं जाण्याची एक नवी प्रेरणा मिळाली. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी फक्त निसर्गाबद्दल माहिती दिली नाही, तर त्यांनी निसर्गावर प्रेम कसं करायचं हे शिकवलं.
आणि हे सगळं आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नापाशी आणून सोडतं, की आपल्या आजूबाजूला जो निसर्ग आहे त्याच्याशी आपलं नातं नक्की काय आहे? चितमपल्ली यांनी जी वाट दाखवली त्या वाटेवरून चालताना आपण सगळ्यांनी या नात्याचा एकदा नव्याने विचार करायलाच हवा.